तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. आज आपल्या 35 एकरात काकडीचा, दोडक्याचा, कारल्याचा वेल आहे इथं. त्याला काठी लावून घ्यायची. म्हातारीने सांगितलंय काठी वगैरे लावून घे. मग मी तुम्हाला दाखवतो वेल कसे कसे आलेत. मागच्या व्हिडिओमध्ये मी टाकलंच होतं तोंडल्याचा वेल, तिथंच आलेले आहेत, ते तुम्हाला दाखवतो मी. काकडीचा वेल आला इथं. ते आपलं मागच्या वेळेस मी तुम्हाला दाखवलेलं तोंडल्याचा वेल, त्यात एक काकडीचा वेल आहे, त्या पलीकडे दोडक्याचा वेल आहे, परत इथं हा कारल्याचा एक वेल आलाय, दोडक्याचा वेल आहे. ह्याला काठी लावली पण हे असं हे काय टिकणार नाही. हा इथं एक कारल्याचा वेल आहे, कोथिंबीर लावली, शापू लावलाय. आमच्या 35 एकरात बरंच काय काय लावलंय. हे आमच्या बाहेरने ऑनलाईन मागवलेलं झाड आहे बघा, एक नंबर आहे बघा, कसं भारी आलंय. त्याला फुल बघा कसलं भारी फुल आलंय. तर आता काय झालंय, ह्याला काठी लावायची आणि दोरी बांधायची, म्हणजे हे वेल ह्याच्यावर चढेल, ह्याच्यावर वेल गेला की ते कारली वगैरे किंवा दोडका काकडी अशी वरती त्याच्यावरती लटकती लागली ना तर व्यवस्थित राहील, खाली पडली की खराब होऊन जाते. आणि ह्याला काय औषध नाही, औषध नसल्यामुळं आळी तर लय फास्ट लगेच लागते ह्याला, त्यामुळं ते काटे लावून घ्यायचे ते. तर मका बघा त्यावेळेस लावलेली अशी आली, इकडची काय एवढी व्यवस्थित नाही आलेली, पण ही मस्त आली बघा, ही मका चांगली आली. टमाट्याचं झाड आहे मस्त मध्ये, छोटी छोटी टमाटे आहेत खायला. भरपूर आहेत असे, इथं आहेत टमाटे आहेत. टमाटे तर काढलेत खायला, लय मस्त लागतात. आपण म्हातारीला विचारू नेमकं काठी लावायची काय झालंय, म्हातारी लाव म्हणलेली, आपण बघू नेमकं काय म्हणते. तोपर्यंत टमाटे खातो. धुवून घ्यायची मस्त मध्ये. लाडे लाडे टमाटे खायचं का? लाडीला दिलं, लाडीला बी आवडतात टमाटे खायला.
गेलं घेऊन ते. लाडीला बी आवडते ते टमाटे, त्यामुळे तिला बी दिले खायला. टमाटे लय मस्त लागतात ते, एकदम बारीक छोटी छोटी साईज आहे टमाट्याची. बेबे, काय आहे? काय आहे तिथं? टपीला सोडलंय होय. त्या बेबीच्या टपीला सोडलंय. टपी बसली मका खात. तर ताडीला विचारू आपण काय झालं. काठी लावायचं. ताडे, काठी लावायची होती ना?
अगं, आज काम आहे, उद्या बिद्या लावू.
उद्या लावायची होय. बर, कॅन्सल झालंय आजचं. ताडी म्हणते उद्याच्या लावू काट्या. तर चला, ब्लॉग संपवतो इथंच. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.